मुस्लिम लोकच मुस्लिम जे साहित्यिक आहेत त्यांना किती जणांना वाचतात?
खूप कमी.
किती पुस्तकं विकत घेतात? हे मी माझ्या भाषणामध्ये लिहिलेलं आहे, कारण त्याचा अनुभव आहे. जो लेखक असतो, साहित्यिक असतो, किती कष्टाने तो पुस्तक लिहित असतो आणि तो छापतही असतो. मग आपल्या एका मुस्लिम लोकांनी, मला नाही असं वाटत की सगळीच पुस्तकं घ्यायला पाहिजे, पण एखादं पुस्तक, एखाद दुसरं जेव्हा संमेलनं भरतात तेव्हा काही पुस्तकं जर आपण किंवा आपण महिन्याला एखादं पुस्तक खरेदी केलं तर काय बिघडलं? मुस्लिम साहित्यिकांची घ्या ना, खूप चांगले चांगले साहित्यिक आहेत, खूप छान त्यांनी लिहिलेलं आहे. तर अशा साहित्यिकांना त्यामुळे फायदा पण होईल आणि त्यांचं साहित्य सर्व लोकांच्या पर्यंत जाईल. त्यामुळे आपलीच लोक जिथे लक्ष देत नाही, मग दुसऱ्या लोकांची आपण अपेक्षा का करा?